शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्ही पाहता Shetkari Gatha हे यूट्यूब चॅनल. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकन घंटीचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओविषयी माहिती मिळेल. मित्रांनो, आपण जर कपाशी या पिकाची लागवड केलेली असेल तर पोळा अमावस्याला कोणती फवारणी करावी, कोणते कीटकनाशक वापरावे आणि फवारणी पोळा अमावस्याच्या अगोदरच्या दिवशी करावी किंवा अमावस्यानंतर करावी. तर मित्रांनो, आपल्या कपाशीला पोळा या पिरियडमध्ये भरपूर फुलपात्यांची आणि बोंडांची संख्या वाढ झालेली असते. तर मित्रांनो, आपल्या कपाशीवरती रसशोषक किडीचा जर जास्त अटॅक असेल किंवा बोंडअळींच्या नियंत्रणासाठी आपल्याला हे अमावस्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला हे फवारणी घ्यायची आहे. तर आपण याच्यामध्ये कोणते कीटकनाशक वापरावे किंवा ते अंडीनाशक आहे की नाही. मित्रांनो, आपण शक्यतो अमावस्याच्या अगोदरच्या दिवशी फवारणी करू नये. आपण कपाशीवरती फवारणी अमावस्याच्या दुसऱ्या दिवशी करावी, कारण मित्रांनो, आपल्या कपाशीवरती अमावस्याच्या रात्री जे बोंडअळीचे पतंग असतात किंवा पांढऱ्या माशीचे मावा तुडतुडे यांचे जे पतंग असतात ते अमावस्याच्या रात्रीला आपल्या कपाशीवरती अंडी घालतात. त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला आणि त्यांचे अंडी नाश करण्याकरता आपल्याला ही फवारणी अमावस्याच्या दुसऱ्या दिवशी घ्यायची आहे. तर आपण याच्यामध्ये कोणते कीटकनाशक वापरावे जेणेकरून आपल्या कपाशीवरील कीड आणि अंडी यांचा नायनाट होईल. तर मित्रांनो, आपल्या कपाशीवरील मावा, तुडतुडे, थ्रिप्स याच्या नियंत्रणाकरता आपण घरडा कंपनीचे पोलीस याचा वापर 15 लिटरच्या पंपासाठी आपण 10 ग्राम वापर करू शकता. याच्यासोबतच पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी आपण SLR 525 याचा वापर तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 25 ml वापर करू शकता. याच्या वापरामुळे तुमच्या कपाशीवरील पांढऱ्या माशीचे आणि पिल्लांचे अंडींचे नियंत्रण होईल. याच्यासोबतच मित्रांनो, आपल्याला कपाशीवरील बोंडअळीच्या नियंत्रणासाठी आणि अंडींचा नाश करण्यासाठी आपल्याला नागार्जुन कंपनीचे प्रोफेक्स सुपर हे वापरायचे आहे. तर याचा वापर तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 30 ml याचा वापर करू शकता. याच्या वापरामुळे तुमच्या कपाशीवरील अळीचे आणि अंडींचे नियंत्रण होईल. याच्यासोबतच मित्रांनो, आपल्या कपाशीला जास्तीत जास्त पात्यांची संख्या वाढीकरता आणि आपल्या कपाशीची जर अतिरिक्त वाढ जर झालेली असेल तर त्याकरता आपल्याला एक PGR tonic वापरायचे आहे. ते घरडा कंपनीचे चमत्कार याचा वापर तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 25 ml याचा वापर करू शकता.
याच्यासोबतच मित्रांनो, आपल्या कपाशीची पातेगळ होऊ नये याकरता आपल्याला एक बुरशीनाशक वापरायचे आहे, ढगाळ वातावरण किंवा पाऊस चालू असेल याकरता. तर मित्रांनो, आपण BASF या कंपनीचे प्रॉक्झर याचा वापर तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 12 ml याचा वापर करू शकता. किंवा मित्रांनो, याच्यासोबतच जर तुम्हाला विद्राव्य खत जर वापरायचे असेल तर तुम्ही ते 05234 याचा तुम्ही वापर करू शकता, 15 लिटरच्या पंपासाठी 100 ग्राम. तर मित्रांनो, याच्या वापरामुळे तुमच्या कपाशीच्या फुलपात्या आणि बोंडांची साईज, आकार, वजन याच्यामध्ये तुम्हाला चांगली वाढ दिसून येईल. मित्रांनो, या फवारणीमुळे तुमच्या कपाशीवरील सर्व रसशोषक किडीचे नियंत्रण होईल. तुमच्या कपाशीवरील कीड आणि त्यांचे पिल्लं, अंडी यांचेसुद्धा या फवारणीमुळे नियंत्रण होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.